Palghar जिल्ह्यात यंदा दहीहंडीचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. पालघरमधील चिंचणी कोळीवाड्यातील दहीहंडी परंपरागत असून परिसरात कुतूहल निर्माण करणारी आहे. कोळीवाड्यातील ही प्रत्येक घरातून एक दहीहंडी मंदिरात आणली जाते. यात साधारणपणे 100 ते 125 दहीहंड्या समावेश असतो. या 30 फूट उंच अशा लाकडी खांबावरील एका काठीच्या सहाय्याने बांधण्यात आलेल्या वर्तुळाकार लोखंडी रिंगला बांधण्यात येतात. त्या खांबाला ग्रीस लावून नंतर गोविंदा गोपाळा खेळतात व गावातील सर्व गोविंदा लाकडी खांबाच्या भोवती वर्तुळाकार पद्धतीने उभे राहतात. एकमेकांच्या खांद्यावर चढून ही हंडी फोडण्याचा प्रयत्न करत असतात. पालघरमधील अशा लाकडी खांबावरील दहीहंडी ही पालघर जिल्ह्यातील एक वैशिष्ट्य असून 2 ते 3 तासाच्या प्रयत्नानंतर गोविंदांना ही हंडी फोडण्यात यश येत असते.
चालवत आहात. हे लक्षात असू द्या की 150 वर्ष आपण करतोय, पण खऱ्या अर्थाने महाराजांचा वारसा चालवतात याचा मनात अभिमान असू द्या. एकदा जोरदार ओरडूया आपण, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. यापुढे तुमचे मित्र असतील, सोशल मीडियावरचे असतील, कॉलेज.